विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांप्रती संवेदनशील असलेले राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे चंद्रपुरातील 3 तालुक्यांमध्ये 14,020 शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मूल, पोंभुर्णा आणि बल्लारपूर तालुक्यातील या शेतकऱ्यांना पीक विम्याचे उर्वरित 18.76 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मुनगंटीवार यांच्या पुढाकारामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीत यासंदर्भात निर्णय घेण्यात आला.
चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगाम 2023ची उर्वरित रक्कम मिळण्यासाठी सुधीर मुनगंटीवार सातत्यानं पाठपुरावा करत होते. राज्य शासनानं अर्थसंकल्पात पीक विमा योजनेसाठी तरतूद करूनही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त शेतीच्या विम्याची रक्कम देण्यास टाळाटाळ करत होती. याबाबत शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या. या तक्रारींची दखल घेऊन चंद्रपुरात 2 बैठका तर मुंबईत कृषी मंत्री आणि सचिवांच्या उपस्थितीत तातडीची बैठक घेण्यात आली. यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न निकाली निघाला होता. यानंतर 143.81 कोटी रुपये पीक विमा रकमेचे वितरण झालं. मात्र 31,968 शेतकऱ्यांचे 58.94 कोटी रुपये प्रलंबित होते. यात मूल, पोंभुर्णा आणि बल्लारपूर तालुक्यातील 14,020 शेतकऱ्यांचे 18.76 कोटी रुपये देखील प्रलंबित होते. मात्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळताच 3 तालुक्याचा देखील प्रश्न सुटला आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने, पीक विमा मिळण्याच्या दृष्टीने आम्ही अनेक बैठकांचं आयोजन केलं. सुरुवातीच्या काळात पीक विमा साधारणतः 40 ते 42 कोटीच मंजूर झाला होता, पण ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, कृषी मंत्री, मान्य मुख्यमंत्री, मंत्रिमंडळात आवाज उचलत 202,76,23,944 रुपयाला मान्यता मिळाली. यापैकी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा जो हिस्सा होता 1,43,81,000 रुपये हे देण्यात आले आणि आता जे 58,94,70,000 होते याचं वाटप या 4 दिवसात होते आहे. मी सर्व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो की आपला nagpur विभागामधला हायेस्ट पीक विमा 202 कोटी 76 लाख हा 202 कोटी 76 लाख पीक विमा हा मंजूर झाला. मी सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. काही काँग्रेसचे लोक यामध्ये शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतात. काँग्रेसच्या कार्यकाळात पीक विमा हा कधी 20 कोटी 22 कोटी मिळायचा, आज आपण 10 पट पीक विमा या जिल्ह्यामध्ये देतोय, 1 रुपयात पीक विमा देतोय. मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतोय की या काँग्रेसच्या दुष्प्रचारापासून सावध राहावं. हे पैसे या आठवड्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये येणार.